Okay. 1 2 3. You are live. Yes. ठीक आहे. सो या.
सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. आज आपण KVK यूट्यूबच्या माध्यमातून भेटत आहोत आणि आजचा जो नाविन्यपूर्ण विषय आहे तो आपण जो घेतलेला विषय आहे तो अनेक शेतकऱ्यांच्या आवडीचा विषय आहे आणि अनेक शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. आपण पाहतोय की तूर लागवडीसाठी वर्षभर शेतकरी हे नियोजन करत असतात, त्याची माहिती घेण्याचं काम करत असतात आणि आता पुढचा हंगाम, खरीप हंगाम जो येऊ घातलेला आहे त्या हंगामामध्ये तुरीची सुधारित तंत्रज्ञानाने लागवड ही कशा प्रकारे होऊ शकते तर याबाबतची माहिती या यूट्यूब लाईव्हमधून आपण देणार आहोत. प्रथमतः सर्वांचं स्वागत. आणि जे अतिशय नाविन्यपूर्ण असं तूर लागवडीचं पंचसूत्री ही आम्ही विकसित केलेली आहे. आम्ही प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या शेतावर गेली 20 ते 22 वर्ष तूर लागवडीचा अनुभव पाहत आहोत आणि यामधून जे ज्याला आपण म्हणू की कन्क्लुजन किंवा जे सार आहे ते आपल्या बरोबर मी आज शेअर करणार आहे. तर ह्या तूर लागवडीची पंचसूत्रे याबाबत आपण माहिती घेणार आहोत. आपण बघतोय की तुरीचं क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि ते क्षेत्र महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर क्षेत्र आपल्याला पाहायला मिळतं. आणि आपण जर तूर लागवडीच्या बाबतीत जर पाहिलं तर सर्वसामान्य शेतकऱ्यापासून ते मोठ्या शेतकऱ्यापर्यंत हे तूर लागवड जी आहे ती केली जाते. आणि कोरडवाहू शेतकरी असेल, बागायती शेतकरी असेल तर याच्यामध्ये तूर लागवड ही मोठ्या प्रमाणावर केली जाते. आपण बघतोय की तूर लागवड आपण जर पारंपरिक पद्धतीने केली तर त्याच्यामध्ये आपल्याला जे प्रति एकरी निव्वळ उत्पन्न आहे किंवा प्रति एकरी जे निव्वळ उत्पादन आहे ते फार कमी येत आहे. आपण बघायला गेलो तर तूर लागवड जर आपण केली आणि ते दुर्लक्षित असेल तर 3-4 क्विंटल पण एकरी उत्पादन येत नाही आणि मग ते शेतकऱ्याला आपण म्हणतो की ते परवडत नाही. आणि यासाठी तूर लागवडीची पंचसूत्रे, ज्याला 5 point technology in redgram production असं म्हटलं जातं, याविषयी आज आपण माहिती घेणार आहेत. तूर लागवडीचे जे 5 महत्त्वाचे सूत्र आहेत त्याबाबत आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. प्राथमिकता तुरीची आपण काही प्राथमिक माहिती जर विचार करायला गेलं तर हे कडधान्याचं मुख्य पीक आहे. ह्या पिकामुळं जमिनीचा पोत सुधारतो आणि तूर लागवड आपण बघतोय का गरजेची आहे, कारण आपलं डाळीचं जे डिमांड आहे, जी मागणी आहे देशाची, त्याच्या आज 70%ही आपण उत्पादन करत आहोत. पूर्वी तर जवळपास 60-65%च उत्पादन करायचो. आता यावर्षी गेल्या 2 वर्षापासून आपली उत्पादन जे आहे, आपली जी रिक्वायरमेंट आहे त्याच्या 80% 85%पर्यंत जात आहे. म्हणजे आपल्याला जेवढं डाळी पाहिजेत त्याच्यापेक्षा आपली जी एकूण उत्पादन आहे ते कमी आहे. म्हणून बऱ्याच वेळा आपल्या तुरीचा इम्पोर्ट करावा लागतो किंवा इतर डाळवर्गीय पिकाचा आपल्याला इम्पोर्ट करावा लागतो, आयात करावी लागते. तर याच्यावर मात करायची असेल तर <clears throat> ज्याला आपण म्हणू की नॅशनल फूड सिक्युरिटी मिशन, ज्याला राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानाच्या अंतर्गत कडधान्य आणि गळीत धान्य उत्पादनावर खूप मोठ्या प्रमाणावर भर दिलेला आहे. तर या पिकामध्ये माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर गेली 22 ते 23 वर्ष या पिकामध्ये मी काम करतो आहे. अनेक वाण या पिकाचे मी प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या शेतावर प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून घेऊन त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर अभ्यास केलेला आहे. आणि आपण प्रथमतः ज्या प्राथमिक बाबी आहेत त्या तुरीच्या बाबतीतची पाहूया की जमीन तुरीसाठी कशी लागते. आपण बघतोय की तूर सर्वसाधारणपणे मध्यम ते भारी जमिनीत घ्यायची आहे. बरेच शेतकरी तूर हे हलक्या जमिनीत घेतात आणि मग तिथं उत्पादकताचा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे साधारणतः 30 ते 45 सेंटीमीटर खोल किंवा त्यापेक्षा जास्त खोल असणारी उत्तम निचरा होणारी जमीन <clears throat> या पिकासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि जमिनीचा सामू हा 6.5 ते 7.5च्या दरम्यान पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, जमीन ही चोपन्न नसावी, पाणथळ नसावी. तसंच जमिनीमध्ये स्फुरद, कॅल्शियम आणि गंधक याची कमतरता नसावी, अशी जमीन आपण निवडायची.
आता आपण बघतोय की तूर लागवडीमध्ये देश हा जगामध्ये सर्वात जास्त क्षेत्र असणारा देश आहे. उत्पादकता पण आपली याच्यावर समाधानी राहू खूप मोठ्या प्रमाणावर वाढवणं गरजेचं आहे. <clears throat> आपण बघतोय काय तूर लागवडीची, ज्याला आपण तूर लागवडीची पंचसूत्री असे म्हणतो, त्यातलं पहिलं सूत्र हे सुधारित जातीचा वापर. आता हे सुधारित जातीचा वापर, याच्यामध्ये ज्या सुधारित जाती आहेत 3 ते 4, त्याविषयी मी आपल्याला माहिती सांगणार आहे, त्याचं वैशिष्ट्य सांगणार आहे. पहिलं जी जात आहे ते BDN 711, ही वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेला वाण आहे. 150 ते 160 दिवसामध्ये हा वाण येतो आणि 18 ते 20 क्विंटल उत्पादन हा वाण देत आहे. याचं वैशिष्ट्य दुसरं असं आहे की हा निंपसरट आणि टपोरे दाणे, पांढरे दाणे असणारा हा वाण आहे आणि याची उत्पादकता खूप उत्तम आहे. जर आपण याला 2 पाणी दिले, म्हणजे फुलं लागायच्या अगोदरच्या अवस्थेत आणि दाणे भरताना, तर याची उत्पादकता दीडपटीने वाढू शकते. दुसरा महत्त्वाचा वाण आहे BDN 716. तो 165 ते 170 दिवसामध्ये येतो. 20 ते 22 क्विंटल इतकी याची उत्पादकता आहे आणि हा वाण डाळीसाठी खूप महत्त्वाचा आहे किंवा डाळ उत्पादनासाठी हा वाण बेस्ट म्हणून गणला जातो. मर आणि वांज रोगास हा वाण प्रतिकारक्षम आहे आणि लाल रंगाचे दाणे किंवा लाल रंगाचा हा वाण आहे. फुले राजेश्वरी हा नंतरचा वाण आहे. तो 140 ते 150 दिवसामध्ये येतो, म्हणजे हा थोडासा मध्यम कालावधीचा वाण आहे <clears throat> आणि याची उत्पादकता खूप उत्कृष्ट आहे. 28 ते 30 क्विंटल प्रति हेक्टरी याची उत्पादकता आहे. मर वांज रोगास प्रतिकार क्षमता आहे. पूर्वी हा जो सुरुवातीचा वाण होता फुले राजेश्वरी या कृषी विद्यापीठाने विकसित केलेला, तर त्याची एक समस्या होती. जी समस्या अशी होती की त्याला कंटिन्यू फुलं लागत होते, तर त्यामुळं ते एका वेळी शेंगा काढणीला यायचं नाही. पण याच्यावर संशोधन करून हा नवा वाण सुधारणा करून दिलेला आहे. याच्यामध्ये ती जी कमतरता होती ती दूर करण्यात आली आहे. <clears throat> म्हणूनच याची जी उत्पादकता आहे ती 28 ते 30 क्विंटल इतकी आपल्याला देण्यात आलेली आहे.
नंतरचा वाण आहे विपुला, हा सुद्धा 150 ते 170 दिवसामध्ये येतो. आणि नंतर एक वाण आहे BSMR 736, हा थोडा जुना वाण आहे, पण म्हणजे याची प्रात्यक्षिकं आम्ही 1998, 2002, 3 यावेळी घेत होतो. चांगला उत्पादन देणारा हा वाण आहे आणि पाणी जर दिलं तर त्याची उत्पादकता अजून वाढू शकते. दुसरं महत्त्वाचं जे सूत्र आहे तूर लागवडीचं, त्याच्यामध्ये आपण पट्टा पद्धतीने तुरीची लागवड, ठिबकवर तुरीची लागवड हे दुसरं महत्त्वाचं सूत्र. जसं पहिलं महत्त्वाचं सूत्र सुधारित जातीचा वापर करणं, दुसरं महत्त्वाचं सूत्र पट्टा पद्धतीनं ठिबकवर तुरीची लागवड करणं. आता आपण योग्य वेळी हे जे काही यूट्यूब लाईव्ह आहे ते घेत आहोत, कारण आपल्याला जर तुरीची रोपं तयार करायची झाली, ज्याला की 6 बाय 4 इंचाच्या आकाराच्या प्लॅस्टिक पिशवीमध्ये माती आणि गांडूळ खत टाकून 20 मे नंतर आपण जर रोपं तयार केली आणि लागवड त्याची 6 बाय 1.25 फूट मध्यम जमिनीत आणि 6 बाय 2 फूट भारी जमिनीत जर केलं 1 महिन्याच्या रोपाची, तर बऱ्याच वेळा आपल्याकडं काय होतं की खरं जो पाऊस असतो मान्सूनचा तो उशिरा येतो आणि मग तूर लागवडीवर परिणाम होतो. जर आपण रोपं तयार केली झाडाच्या सावलीखाली आणि पाऊस जरी थोडा उशिरा झाले आणि लागवड तयार केली किंवा जर आपल्याकडे पाणी असेल तर ठिबकच्या माध्यमातून आपण लागवड केली आणि बेड ओली करून टाकले तर तूर आपली लवकर येऊ शकते आणि चांगली त्याची उत्पादकता वाढू शकते. लागवडीच्या अंतरानुसार आपण जर बियाणंचं प्रमाण पाहिलं तर तुरीची शिफारस जी आहे ती एका एकराला 3 किलो बियाणं वापरा अशी शिफारस आहे. पण आम्ही केलेल्या अनेक प्रात्यक्षिकामधून असं आढळून आले आहे की केवळ 750-800 ग्रॅम तुरीचं बियाणं हे 1 एकरासाठी पुरेसं होतं. आपण बघता इथं की 5 बाय 2वर जर आकार 2 अंतरावर जर आपण लागवड केली ठिबक सिंचनावर तर साधारणतः 4356 रोपं बसतात आणि अर्धा किलो बियाणंच पुरेसं होऊन जातं. नंतर 5 बाय 1वर आपण जर लागवड केली तर 8712 रोपं बसतात आणि 1 किलो बियाण्यामध्ये आपल्या 1 एकराची लागवड होते. आणि 6 बाय 1.25 फुटावर जर आपण लागवड केली तर 5808 रोपं बसतात आणि 750 ग्रॅम तुरीचं बियाणं 1 एकरासाठी पुरेसं होतं. आणि 6 बाय 2वर जर आपण लागवड केली तर 3630 रोपं एका एकरामध्ये बसतात आणि अर्धा किलोमध्ये आपली लागवड होती. माझी अशी अनुभवाची शिफारस अशी आहे की साधारणतः आपण 6 बाय 1.25 किंवा 5 बाय 1.5 वर लागवड करा, ज्या अनुषंगानं 5000 ते 5500 रोपं एका एकरामध्ये बसली पाहिजेत. आणि 5000च्या आसपास ज्यावेळेस आपली तुरीची रोपं बसतात त्यावेळेस आपली उत्पादकता वाढण्याचे खूप चान्सेस असतात आणि जी रोपाची संख्या आहे यावरूनही आपलं जे तुरीचं जे क्वालिटी आहे ती चांगल्या पद्धतीनं असू शकते. तिसरा महत्त्वाचा जो घटक आहे तूर लागवडीमध्ये, ज्याला तिसरं महत्त्वाचं सूत्र म्हणू आपण, ते आहे बीज प्रक्रिया आणि एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन. हे तिसरं महत्त्वाचं सूत्र आहे. बीज प्रक्रियेच्या बाबतीत आपल्याला मी सांगेल की तुरीचं जे बियाणं आहे त्याला पेरणीपूर्वी ट्रायकोडर्मा या बुरशीची 5 ग्रॅम, बुरशीनाशकाची 5 ग्रॅम प्रति किलो बियाणं याप्रमाणे त्याला <clears throat> बीज प्रक्रिया करायची आहे. आणि त्यानंतर रायझोबियम व PSB विरघळणारे जीवाणू हे जे आहेत, ज्याला आपण स्फुरद विरघळणारे जीवाणू असं म्हणतो, आणि रायझोबियम याची प्रत्येकी 25 मिली प्रति किलो याप्रमाणे गुळाच्या थंड पाण्यातून बीज प्रक्रिया करायची. आता ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया केल्यानंतर पुन्हा रायझोबियम आणि स्फुरदची बीज प्रक्रिया करायची आणि त्याला थोडं कोमट पाणी गुळाचं वापरायचं आहे. म्हणजे पेरणी करायला आपण गेल्यानंतर साधारणतः बारदाण्याची जांगजोड होईपर्यंत हे जे आहे याची बीज प्रक्रिया करायची आणि झाडाखाली गोणपाटावर बियाणं वाळू टाकायचं आणि नंतर मग ते पेरणीसाठी वापरायचं आहे. जर आपण बीज प्रक्रिया साधारणतः 15 ते 7 उत्पादन वाढू शकतं. जर पोत्याच्या भाषेत सांगायचं झालं, 1 ते 1.5 पोतं आपली उत्पादकता ही वाढू शकते. नंतर एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनचा जो भाग आहे त्याच्यामध्ये आपण बघूयात की लागवडीपूर्वी एकराला साधारणतः 5 टन शेणखत म्हणजे 10 गाड्या शेणखत जमिनीत चांगलं एप्रिल मेमध्ये सध्या जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये ते जमिनीत मिसळायचं आहे, कालवून घ्यायचं आहे. नंतर ज्यावेळेस तुरीची लागवड करतो आपण त्यावेळेस एकरी 50 kilo DAP, 5 kilo zinc sulphate, 5 kilo magnesium sulphate आणि 10 किलो गंधक याचाही वापर करायचा आहे की ज्यामुळं आपल्याला आपली जी उत्पादकता आहे ती वाढू शकते. आणि ठिबकद्वारे जर आपल्याला खत व्यवस्थापन करायचं म्हटलं तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये 19-19, नंतर 12-61-0 आणि ज्यावेळेस दाणे भरतात, दाणे पक्व होतात त्यावेळेस 0-0-50 या खताचा ठिबकच्या माध्यमातून आपण वापर केला तर अतिशय चांगले प्रकारचे रिझल्ट मिळतात हे आम्हाला दिसतंय. दुसरं, फोलियरच्या माध्यमातून पण आपण काही खतं देतो ज्याला आपण वॉटर सोल्युबल्स म्हणतो, तर त्याचे आपण कोणत्या वेळेचे कोणते फवारणी फायदेशीर ठरतात त्या बाबतीत जर बघायला गेलं तर तुरीमध्ये फांद्या फुटताना 13-40-13 या विद्राव्य खताची फवारणी 2 किलो प्रति एकर आणि दाणे भरताना 0-52-34 ज्याला मोनोपोटॅशियम फॉस्फेट या विद्रव्य खताची फवारणी 2 किलो प्रति एकर केल्याने उत्पादनामध्ये आपल्याला जवळपास 12 ते 15% इतकी वाढ होऊ शकते, हे आपल्याला अनुभवावरून दिसून आलेलं आहे. नंतर चौथा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तूर उत्पादनामधला, तो आहे तूर उत्पादनामध्ये काही विशेष प्रॅक्टिसेस किंवा विशेष काही कार्य आपल्याला करायला पाहिजेत ज्यामुळं आपली उत्पादकता वाढू शकते. त्यातले 2-3 जे कार्य आहेत ते मी आपल्याला सांगतो. त्यातलं पहिलं जे कार्य आहे त्याच्यामध्ये तूर पिकामध्ये मूलस्थानी जलसंधारणासाठी बळीराम नांगराच्या मदतीने पेरणीनंतर 45 दिवसांनी मृतसरी तयार करावी. याच्यामुळं काय होईल की ज्यावेळेस मृतसरी आपण निर्माण करतो तर त्या तुरीला ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस पाणी जे आहे जमिनीमध्ये पडणारं ते तिथंच मुरलं जातं. दुसरी गोष्ट, एक पाणी दिल्याचा जो फायदा होतो तसा फायदा हा मृतसरी निर्माण करण्यामुळं होतो. नंतर सेंडा खुडण्याचं काम हे विद्यापीठाची शिफारस आहे की 45 दिवसानं जर आपण सेंडा खुडला तर तूर उत्पादनामध्ये अजून वाढ होऊ शकते, कारण त्याच्या फांद्या जास्त फुटतात, ब्रँचिंग जास्त होते. माझा असा अनुभव आहे की ज्या तुरीमध्ये जास्त ब्रँचिंग नाही अशा व्हरायटीमध्ये आपण 2 वेळा जर टॉपिंग केलं, सेंडा खुडला, आता तर ते छोटे अवजार आलेले, छोटे मशीन्स आलेले आहेत, त्यामुळं ते फार फास्ट काम होतं. तर ते आपण साधारणतः ज्यावेळेस आपण तूर लागवड केल्यानंतर साधारणतः 35 दिवसांनी किंवा 40 दिवसांनी एकदा आणि 55 ते 60 दिवसांनी दुसऱ्या वेळेस, असा 2 वेळा जर शेंडा खुडला तर त्याची उत्पादकता वाढते. आता अभ्यास आमचा असा आढळून येतो की जिथं काय एकदाही शेंडा खुडला नाही त्या तुरीचा, तर त्या तुरीच्या प्लॉटचं उत्पादन प्रति हेक्टरी 2100 किलो आलं. आणि ज्या ठिकाणी सेंडा खुडलेला आहे 2 वेळा, म्हणजे साधारणतः 35 ते 40 दिवसांनी आणि 55 ते 60 दिवसांनी ह्या 2 वेळा ज्यावेळेस शेंडा खुडला तुरीचा त्यावेळेस तिथलं उत्पादन आलं 2925 किलो. म्हणजे हा फरक, हा प्रयोगाचे, हा आकडेवारी मी प्रयोगातली सांगतोय. तर ह्या खूप महत्त्वाचा गोष्ट आहे की ती आपण करणं गरजेचं आहे. नंतर <clears throat> तूर पिकामध्ये तणविरहित पीक ठेवणं गरजेचं आहे. मध्ये वेळोवेळी त्याच्यामध्ये आंतरमशागतीची कामं करणं गरजेचं आहे. नंतरचा जो महत्त्वाचा पाचवा सूत्र जे आहे तूर लागवडीचं, जे की खूप महत्त्वाचं आहे की हे पाचवं सूत्र ज्याला आपण एकात्मिक कीड आणि रोगाचं व्यवस्थापन. आता एकात्मिक कीड आणि रोगाचं व्यवस्थापन याच्यावर खूप महत्त्वाचा भर देण्याची गरज आहे आणि ह्याची लागवडीपासून सुरुवात होते. बऱ्याच शेतकऱ्याला वाटतं की आता कीड आल्यानंतर बघू त्याचं, पण हे एकात्मिक कीड आणि रोग व्यवस्थापनाचं जे सूत्र आहे ते लागवडीपासून आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागते. आणि ते कसं, यामध्ये आपण जर बघायचा विचार केला तर तुरीमध्ये ज्या महत्त्वाच्या किडी आहेत तर त्याच्यामध्ये घाटी अळी ही खूप हानिकारक कीड आहे, पिसारी पतंग आहे, शेंगमाशी आहे, पाने गुंडाळणारी अळी आहे. या किडीमुळे तुरीचं या उत्पादन 40% काही काही वेळेस तर 70-80% तुरीचे जे काय आहे ते नुकसान होतं. तर यासाठी एकात्मिक कीड नियंत्रणाचं जे पॅकेज आहे, एकात्मिक कीड नियंत्रणाचे जे उपाय आहेत याचा अंमलबजावणी करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यातली पहिली गोष्ट आहे, उन्हाळ्यात आपल्याला आता तूर लागवड करायची आहे तर उन्हाळ्यात त्याची खोल नांगरट करायची त्या शेताची, की ज्याच्यामुळं हानिकारक ज्या बुरशी असतील, हानिकारक जे कीटक असतील ते मरून जातील. लाईन घातल्या आणि ज्वारी साधारणतः 100 ग्रॅम आपण तर अशी टाकली तर जे काही पक्षी येतात त्याला पक्षी थांबे निर्माण होतात आणि आंबाडीमुळं जे कीटक आहेत, ज्वारीवर येणारे किडी आहेत त्या आंबाडी पिकावर येतात, म्हणून त्या पिकाला आपण सापळा पीक म्हणतो आणि ते खूप महत्त्वाचं आहे. आणि हे करणं याला काही फार खर्च येत नाही, पण कीड व्यवस्थापनामध्ये या सापळा पिकाचं खूप महत्त्व आहे. नंतर वेळेवर आंतरमशागत करणे, तणविरहित पीक ठेवणे, याच्यामुळं सुद्धा कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. चौथं गोष्ट आहे त्याच्यामध्ये पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भावग्रस्त जी पाने आहेत ते गोळा करून नष्ट करायचे आहेत. नंतर बांधावरील तुरीच्या शेंगा पोखरणाऱ्या अळीची पर्यायी खाद्यतणे, उदाहरणार्थ कोळशी असेल, रानभेंडी असेल, ही जी पर्यायी तणे आहेत ही काढून टाकायची आहेत. नंतर कळी अवस्थेत निमार्क 10,000 ppmचं 3 मिली प्रति लिटर पाण्यातून आपण जर फवारणी केली तर याचा खूप चांगला परिणाम आपल्याला तूर लागवडीमध्ये दिसून आलेला आहे. नंतर पूर्ण वाढ झालेल्या ज्या आळ्या असतात त्या वेचून नष्ट करणे ही सुद्धा एक प्रॅक्टिस आहे. नंतर पक्ष्याच्या बसण्यासाठी हेक्टरी 50-60 पक्षी थांबे, मी अगोदर ज्या गोष्टी बोललो की ज्वारीचं आपण जर एक मूठभर ज्वारी जरी टाकली तरी एक 50-60 पक्षी थांबे हे लाईव्ह होतात आणि जर ते करणं शक्य झालं नाही तर आपण त्याला कृत्रिमरित्या पक्षी थांबेसुद्धा करू शकतो. नंतरचा जो भाग आहे शेंगा पोखरणाऱ्या अळीसाठी हेक्टरी 5 कामगंध सापळे लावणे, त्याच्यामध्ये ल्यूर्स लावून आपण बघताय की याच्यामध्ये कामगंध सापळा हा पिकापेक्षा उंच लावायचा आहे, ल्यूर्स त्यातले 15 ते 20 दिवसाला बदलायचे आहेत. या 5 सापळ्यामुळं आपल्या असं लक्षात येतं की किडीची पतंग किती पडतात त्याच्यामध्ये आणि त्या पडणाऱ्या पतंगावरून आपल्या फवारणी घ्यायची का नाही हे ठरवता येतं आणि हे खूप महत्त्वाचं आहे. नंतर ह्या सगळ्या गोष्टीतून जर कंट्रोलच झालं नाही तर मात्र रासायनिक औषधाचा वापर करायचा, पण जनरली रासायनिक औषधाचा वापर टाळायचा. त्या अगोदरच जे काही जैविक उपाय सांगितले ते करायचं. आणि रासायनिक औषधामध्येही क्लोरअँट्रोनिलिप्रोल 150 मिली अथवा स्पिनोशाड 45 SC प्रवाही 200 मिली प्रति हेक्टरी 500 लिटर पाण्यातून जर आपण फवारलं तर ह्याचा जे काही किडीचा नायनाट होऊ शकतो. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण पॉवर स्प्रे वापरतो, पेट्रोल पंपाचा वापर करतो, त्यावेळेस हे जी शिफारस केलेली औषधं आहेत याची दुप्पट मात्रा वापरायची आहे. नंतर तुरीवर येणारे महत्त्वाचे रोग आपण बघताय की तुरीवर दोनच महत्त्वाचे रोग आहेत. त्यामध्ये पहिला आहे मर, <clears throat> ज्यामुळं पूर्ण झाड वाळतं आणि त्या रोगामुळं तुरीचं खूप मोठ्या प्रमाणावर पाने पिवळे पडून झाडे वाकतात आणि आतील भाग, मुळाचा भाग हा काळा पडतो. रोग नियंत्रणासाठी मर व वांज प्रतिबंधक वाणाची निवड करणं गरजेचं आहे. एक मर आणि दुसरा वांज ह्या दोन रोग सोडली तर तुरीवर फार मोठ्या प्रमाणावर काही रोग येत नाहीत. आणि या रोगापासून आपल्याला जर बचाव करायचा असेल तर आपल्याला मर आणि वांज प्रतिबंधक वाण जे मी सुरुवातीला सांगितले ते हे सगळे वाण त्याला प्रतिबंधक आहेत. अशा पद्धतीनं तुरीची उत्पादकता आपल्याला चांगली येऊ शकते. तर या पद्धतीनं जर आपण तुरीची लागवड केली तर आम्ही शेतकऱ्याच्या शेतावर एका झाडावर 2400 पासून 2800 पर्यंत शेंगा सर्व विस्तार अधिकाऱ्यासमोर मोजून किंवा संशोधन संचालकाच्या समोर मोजून शेतकऱ्या शेतावर दाखवलेले आहेत. आणि तुरीचं जे उत्पादन आहे ते इथं 18 ते 20 क्विंटल हे जे विद्यापीठाने दिले आहे, तर एका एकरामधून साधारणतः 16 ते 18 क्विंटलपर्यंत उत्पादन काढलेलं आहे. आणि आमचा एक शेतकरी आहे सुर्डीचा शेळके, धनाजी शेळके, यांनी जवळपास 24 क्विंटलपर्यंत तुरीचे उत्पादन काढलेलं आहे प्रति एकरातून. म्हणजे यावरून असं दिसतं की तुरीपासून एका एकराला 1 लाखापेक्षा जास्त रुपयाचं उत्पन्न हे आपल्याला मिळू शकतं. म्हणून बऱ्याच वेळा आपण त्या ऊसाच्या मोहात पडतो आणि ऊसापासून बघितलं की एक एकराला आपल्याला 1 लाख रुपयासुद्धा उत्पादन मिळत नाही आणि वर्षभर त्याला 300 इंचापर्यंत पाणी द्यायचं. आणि त्या उलट तुरीमध्ये आपली जमीन सुधारते. दुसरी गोष्ट, आपण या देशहिताचं काम करतोय, कारण आपण हे कडधान्याचं उत्पादन करतोय ज्याचे की आपण इम्पोर्ट करतोय, जो इम्पोर्ट कमी होऊ शकतो आपण जर उत्पादन वाढवलं तर ही एक प्रकारची देशसेवा आहे. तर आपण शेतकरी बांधवांनी या तूर लागवडीच्या ह्या जर पंचसूत्रीचा वापर केला तर निश्चित आपली उत्पादकता जी आहे ती चांगली येऊ शकते, ही माझी खात्री आहे. तर या सगळ्या बाबी मला वाटतं की आपण या सर्व बाबी जर आपण लक्ष दिले तर निश्चितच आपली जी उत्पादकता आहे ती वाढू शकते आणि उत्पादकता वाढीमधून आपलं उत्पन्नही वाढू शकतं. तर या बाबीवर मला वाटतं की आपण शेतकरी बांधवांनी भर द्यायला हरकत नाही. आणि यामध्ये ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्या ह्या 5 सूत्र आहेत. ती 5 सूत्र आपण निश्चित याचा अंतर्भाव कराल आणि येणारा खरीप हंगामामध्ये आपलं तुरीचं उत्पन्न, जिथं की आपल्या जिल्ह्याची उत्पादकता ही 650 किलो आहे आणि आम्ही प्रात्यक्षिकामध्ये घेतलेली तुरीची उत्पादकता एका एकराला 14 क्विंटल आहे, म्हणजे 1400 किलो आहे. आणि एका शेतकऱ्याने, मग मी तुम्हाला उदाहरण सांगितलं सुरडीच्या 2200 किलोपर्यंत आपलं एका एकरामधून उत्पादन घेतलं. म्हणजे आपली उत्पादकता कुठे पहा, म्हणजे आपली उत्पादकता 2 ते 3 पट वाढवण्याचं काम हे आपण ह्या माध्यमातून करू शकतो. तर शेतकरी बांधवांनी हे जे सुधारित तंत्रज्ञान आहे हे सुधारित तंत्रज्ञान आपण वापरा, निश्चितच आपलं उत्पन्न दुपटीपेक्षा जास्त वाढेल याची मी हमी देतो. ही 5 सूत्र जर आपण तंतोतंत वापरली तर आपल्या तूर उत्पादनामध्ये आमूलाग्र बदल होऊ शकतो. हे आम्ही हजारो शेतकऱ्याच्या शेतावर करून दाखवलेलं आहे. माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की या बाबतीत जे काही सांगितलेलं तंत्रज्ञान आहे ते आपण वापराल अशी माझी आशा आहे आणि सर्वांना येणाऱ्या हंगामाच्या शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.